नमस्कार सगळ्यांना. तर एकतीस डिसेंबर तर सगळ्यांनी सेलिब्रेट केलेच असेल. एकतीस डिसेंबर तर सगळ्यांनी सेलिब्रेट केलेलंच असेल, पण म्हटलं चला आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये तुम्हाला खूप प्रगती म्हणजे प्रगती व्हावी, तुमची यश यावे. आणि जे काही कोणी बिझनेस करत असेल, कोणी नवीन एक्झामला एक्झाम देण्यासाठी प्रयत्न करत असतील तर त्याच्यातही तुम्हाला भरभरून यश मिळावं हीच म्हणजे माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. तर एकतीस डिसेंबरला तर सगळ्यांनी सेलिब्रेशन केलेलंच असेल. मी काल व्हिडिओ करणार होते पण थोडंसं मोबाईलमध्ये जास्त चार्जिंग नसल्यामुळे मला जमलेच नाही करायला. सो मला काही गोष्टी दाखवता आले नाहीत कारण सेलिब्रेशनच्या. तरी पण मी एक दुसऱ्या मोबाईलमध्ये केलेला आहे व्हिडिओ, ते तुम्हाला मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर मग कोणी कोणी काय कसं कसं सेलिब्रेशन केलेलं आहे कोण आणि आमच्या लहानपणी म्हणजे आम्ही लहान असताना एक संकल्प करायचो. नवीन वर्ष निघाला ना त्या दिवशीपासून म्हणजे संकल्प करायचे. आता कोणी करतंय का नाही माहीत नाही. म्हणजे कसं की आता एक जानेवारीपासून मी दररोज खूप अभ्यास करणार आणि या एक्झाममध्ये पहिला नंबर मिळवणार, किंवा काही आपल्याकडे आपल्याकडे निगेटिव्ह गोष्टी असतील म्हणजे भांडणं करायच्या वगैरे मुलांमध्ये मुलींमध्ये, तर त्याचा आम्ही संकल्प करायचो की आज एक जानेवारीपासून आम्ही हा संकल्प केला आहे अशा पद्धतीने नाही का, म्हणजे असं करायचो आम्ही लहानपणी. आणि आमच्या लहानपणाचं म्हटलं तर एकतीस जानेवारीला शाळा असली की शाळेमध्येच नाही का ठरवायचं उद्या एक जानेवारी आहे तर शाळेत येताना आपण कलरिंग वगैरे करून आणायचं, हॅपी न्यू इयर लिहिता येत नसेल तर कोणाकडून घरच्यांकडून लिहून घ्यायचं किंवा आपल्या वर्गातील मित्र मैत्रिणी जे मैत्रिणी जे होत्या त्या कुठेतरी कुणाला काढायला येत असतं थोडंफार, त्यांच्याकडून शिकायचं. असं बरंच काही काही करायचो आम्ही लहानपणी. आणि मग ते दुसऱ्या दिवशी येताना नाही का शाळेत कलर वगैरे करून आणायचा आणि आपल्या सरांना, क्लास टीचर कोण असतील, कोणी बेस्ट फ्रेंड वाटत असेल म्हणजे मैत्रिणी, तर त्यांना ते द्यायचं, हॅपी न्यू इयर म्हणायचं. शाळेमध्ये वर्गामध्ये हॅपी न्यू इयर काढायचं नाही का, नवीन वर्षाच्या असं खूप खूप शुभेच्छा. हे तेव्हा चॉक असायचे कलरचे म्हणजे रेड ब्ल्यू, ते पण सरांकडून मागून आणायचं आणि करायचं. अशा पद्धतीने म्हणजे लहानपणी तशी पद्धत होती, म्हणजे वेगळीच होती. आता आठवण जर काढली ना तर या मुलांमध्ये आत्ताच्या म्हणजे असं काहीच नाही आहे की हे करतात मुलं, असं सेलिब्रेशन करतात वगैरे. माझ्या मुलांनी पण रात्री हॅपी न्यू इयरचं पिक्चर काढलेलं आहे, मी तुम्हाला हे व्हिडिओच्या एंडिंगला दाखवते ते. आणि त्यामुळं म्हटलं चला अशाच गप्पा मारूया. आणि एक जानेवारीला तर आज <clears throat> यावर्षी तर सगळ्यांना सुट्टी आहे, कारण इकडे मोस्टली क्रिसमसला सुट्टी असते सिटीमध्ये, त्यामुळे एक जानेवारीला सुट्टीच आहे सगळ्यांना.
आणि बाकी आज आज एक <clears throat> आज एक जानेवारी आहे, तर आता संध्याकाळी मी एक मेनू बनवणार आहे, त्याचा व्हिडिओ काढून टाकते. तर माझा मुलगा आहे हा.
यार.
Happy new year. तू काय संकल्प केला नवीन वर्षाचं, काय ठरवलं?
काहीच नाही.
काहीच नाही बघा, आता काहीच नाही म्हणे नवीन वर्षाचं ठरवलेलं. तर मुलांचं काय एवढं. मग चला व्हिडिओ बघ, कोणी नवीन असेल आपल्या म्हणजे यूट्यूबमध्ये किंवा तर आपले व्हिडिओ बघत जा, शेअर करत जा, लाईक करत जा, शेअर करायला विसरत जाऊ नका. आणि कोणी नवीन असेल तर त्यां त्यांचेही खूप खूप धन्यवाद. आणि चला तर मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला एक दाखवायचे नाही का दोन हजार, चला मी तुम्हाला माझ्या मुलाने न्यू इयरचं पिक्चर काढलेलं आहे, पिक्चर काढलेलं आहे रात्री साडे दहा वाजता हॅपी न्यू इयरचं.